नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया विविध आसने. पहिलं म्हणजे शशांकासन. शशांक म्हणजे ससा. तो या आसनामध्ये बसतो किंवा झोपतो म्हणून त्याला शशांकासन म्हणतात. सर्वात आधी जमिनीवर वज्रासनामध्ये बसावे. मग खोलवर दीर्घ श्वास घ्यावा. त्याचवेळी दोन्ही हात वर करून वरच्या दिशेला ताट करावेत. या प्रकारे लक्षात ठेवावे, हाताचे तळवे उघडे आणि समोरच्या दिशेला असायला हवेत. आता श्वास बाहेर सोडत कमरेपर्यंतचा भाग खाली वाकवत आपल्या दोन्ही हातांचे तळवे जमिनीवर टेकवावे. वाकलेल्या अवस्थेमध्ये श्वासाची गती सामान्य असावी. आपल्या क्षमतेनुसार आणि आवश्यकतेनुसार या आसनामध्ये राहा. आता हात हळूहळू वर घ्या. आता हे या आसनाचे एक चक्र पूर्ण झाले. आता हे आसन आपल्याला पाच वेळा करायचे आहे.
या आसनाचा सराव केल्याने आपले मन शांत राहते, एकाग्रता, ठाम निश्चय, क्रोधावर नियंत्रण, मानसिक संतुलन, बुद्धीचा विकास आणि दृष्टिकोन सकारात्मक होतो. यामुळे दमा, हृदयविकार, फुफ्फुसाचे विकार आणि श्वासाशी संबंधित विकार दूर होतात. हे आसन पाठीच्या मणक्यासाठी देखील खूपच उपयुक्त आहेत. महिलांसाठी हे आसन खूपच उपयुक्त आहे. ज्यांची कंबर दुखत असेल त्यांच्यासाठी तर हे आसन खूपच उपयुक्त आहे. चेहऱ्यावर लाली, कांती आणि तेज येते. शशांकासन आपल्या पूर्ण शरीराचा थकवा दूर करते. काळजी काय घ्यावी? स्लिप डिस्क, गरोदर स्त्रिया आणि संधिवाताचे रोगी यांनी गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय या आसनाचा अभ्यास करू नये. या आसनाचा अभ्यास तुम्ही सुरुवातीला पाच, नंतर वाढवत वाढवत जाऊ शकता. आता आपण पाहूया गोमुखासन. या आसनामध्ये आपल्या शरीराची आकृती गायीच्या मुखासारखी होते, त्यामुळे आपल्याला योग्यांनी त्याचे नाव गोमुखासन ठेवले आहे. सर्वप्रथम जमिनीवर बसावे. त्यानंतर डावा हात समोरून वाकवून त्याची टाच नितंबापर्यंत आणावी. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला बसायचं आहे. दोन्ही हात एक दुसऱ्यावर असायला हवेत. आता डावा हात मागे वाकवून मागच्या बाजूला वळवावा. आता उजवा हात समोरून वाकवावा आणि दोन्ही हातांची बोटे मागच्या बाजूला एकमेकांमध्ये गुंतवावी. थोडा वेळ याच अवस्थेत राहावे. लक्षात ठेवा, कंबर, मान आणि डोके सरळ असायला हवे. नजर समोरच्या दिशेला असायला हवी आणि श्वासाची गती सामान्य असावी. काही वेळ आपल्या क्षमतेनुसार राहिल्यानंतर आता पायांची स्थिती बदलावी, तसेच हातांची स्थिती बदलून याचा पुन्हा सराव करावा.
लाभ. हे आसन दमा आणि क्षयरोगासाठी रामबाण काम करते. याच्या सरावाने धातूची दुर्बलता, मधुमेह, प्रमेह, बहुमूत्र इत्यादी आजार दूर होतात. या आसनामध्ये जेव्हा आपण एका बाजूचा हात वर उचलत असतो तेव्हा एका बाजूच्या फुफ्फुसातील श्वास थांबत असतो. त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची सफा सफाई आणि रक्ताभिसरण वाढते. आपल्या फुफ्फुसातला असलेला एक कोटी छिद्रांमध्ये योग्य प्रकारे रक्ताभिसरण होते. या आसनामुळे महिलांच्या मासिक पाळीशी संबंधित समस्या आणि ल्युकेमियाचा त्रास दूर होतो. तसेच महिलांचे वक्ष सुडौल होतात, छाती रुंद होते, पाठ, मान, पाय आणि मांड्या मजबूत होतात, सांध्यांचा विकार दूर होतो. स्त्री पुरुष दोघांसाठीही हे आसन खूपच जास्त उपयुक्त आहे. या आसनाचा सराव घाईघाईत करू नये. साधक वज्रासनात बसण्यात तरबेज झाल्यावरच याचा सुरुवात सराव सुरू करावा. आता आपण पाहूया भुजंगासन. सर्वप्रथम जमिनीवर झोपून घ्यायचे आहे. आता आपले दोन्ही हात छातीपाशी आणावेत. मग हळूहळू मान वर उचलीत आपल्या नाभीपर्यंत शरीर वरती उचलायचे आहे. या आसनाच्या सरावामुळे कंबरदुखी, मानदुखी, सायटिका या आजारांपासून सुटका मिळते. टॉन्सिल आणि थायरॉइड ग्रंथी निरोगी राहतात. पोट आणि आतड्यांचे विकार दूर होतात. पाठ, छाती, मान, हृदय आणि खांद्यांच्या पेशी मजबूत होतात. लिव्हर चांगले राहते. हे आसन मधुमेहामध्ये रामबाण काम करते. महिलांची ओव्हरी आणि गर्भाशयाला मजबूती देते. पाठीचा कणा लवचिक होतो. ज्यांची गाठ वारंवार पडते त्यांच्यासाठी हे आसन खूपच उपयुक्त आहे. सावधगिरी. बेंबीचा हर्निया, अल्सर आणि हृदयविकार असणाऱ्यांनी या आसनाचा सराव करू नये. गरोदर महिला गुरुच्या मार्गदर्शनाखाली हे आसन करू शकतात. तर आता आपण करूया वज्रासन. वज्रासन याला वीरासन असे देखील म्हणतात. या आसनाचा थेट प्रभाव आपल्या वज्रनाडीवर होतो. याच्या सरावाने वज्र दगडासारखा कठोर आणि टणक होतो. त्यामुळे आपल्या योग्यांनी त्याचे नाव वज्रासन ठेवले आहे. या आसनामध्ये इस्लाम आणि बौद्ध धर्माचे अनुयायी पूजेला बसतात. सर्वप्रथम कृती काय करायची आहे तर दोन्ही पाय मागच्या बाजूला वळवून गुडघ्यावर जोर देऊन बसावे. पायाचे तळवे वरच्या दिशेला असायला हवेत. दोन्ही पायाचे अंगठे परस्परांना भिडलेले हवेत. टाचा अशा प्रकारे ठेवावेत की नितंब त्यावर असावेत. दोन्ही हात मांडीवर ठेवावेत. कंबर, मान, छाती सरळ असायला हवी. श्वास आत घ्यावा आणि छाती पुढे काढावी. आपल्या श्वास श्वासांची गती सामान्य असायला हवी. या आसनाचा सराव करताना आपली क्षमता आणि काळानुसार सराव करायला हवा. नाभी पाठीकडे खेचत आणावी. सुरुवातीला कमीत कमी दोन मिनिटे या अवस्थेत राहायला हवे. सराव झाल्यावर हळूहळू याचा कालावधी वाढवायला हवा. या आसनामुळे लाभ काय काय होतो? वज्रासनामुळे मलावरोध, अपचन, वात इत्यादी आजार मुळापासून संपतात. अपचन होत नाही, पचनक्रिया वेगवान होते. अतिनिद्रा असणाऱ्यांसाठी हे आसन खूपच उपयुक्त आहे. या आसनामध्ये नाडीचा प्रवाह ऊर्ध्वगामी होतो, त्यामुळे जेवण लवकर पचते. गर्भावस्थेमध्ये ज्या महिला याचा सराव करतात त्यांची डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी मदत होते. आपल्या प्रजनन संस्थेतील अवयवांमध्ये रक्तप्रवाह या आसनामुळे जास्त होत नाही. सावधानता काय बाळगावी? सांधेदुखी असलेल्यांनी या आसनाचा सराव करू नये. विशेष नवीन साधकांना आपल्या पायांचे तळवे, टाचा यामध्ये वेदनेची जाणीव होते. आसन संपल्यावर आपल्या पायांना हलवावे, त्यामुळे पायातील रक्तप्रवाह चांगला होतो. हे एक असे योगासन आहे जे जेव जेवल्यानंतर देखील केले जाऊ शकते.
तर आता आपण पाहूया. तर थोडे पाय आपण ह्या प्रकारे हलवायचे आहे, खालीवर खालीवर करायचे आहे वज्रासन झाल्यानंतर, जेणेकरून तुमच्या शरीराला थकवा येणार नाही, पायांना कळ लागणार नाही. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक अवश्य करा. आता आपण करणार आहोत शलभासन. तर सर्वप्रथम जमिनीवर पोटावर झोपावे. दोन्ही हात आपल्या मांड्यांच्या खाली ठेवावेत. हनुवटी जमिनीला स्पर्श करीत दोन्ही पायांचे तळवे ताठ करावेत आणि ते एक दुसऱ्यांना भिडलेले असावेत. त्यानंतर श्वास घेत कमरेच्या वरचा आणि खालचा भाग वर उचलीत खांदे, मान आणि डोकेही वर उचलावे. या प्रकारे तुमच्या शरीराचा संपूर्ण भार तुमच्या नाभीवर असेल. दोन्ही हात वर उचलायचे आहे. हे आसन तीन ते पाच वेळा करावे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे आसन एक ते दोन वेळा करावे, मग हळूहळू तुम्ही सराव करू शकता. हे आसन केल्यामुळे आपली नाभी आपल्या स्थानी आपोआप येते, त्यामुळे नाभी सरकण्याच्या आजारापासून मुक्तता होते. आपली छाती आणि खांदे बलवान आणि सक्षम होतात. हे आसन पचनसंस्था आणि पार्श्वभाग व्यवस्थित करते. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या समस्या आणि गर्भाशयाचे विकार यामुळे दूर होतात. तसेच गर्भधारणा करण्यासाठी हे आसन मदत करते. आतडे, मूत्राशय आणि पँक्रियाज ग्रंथी सक्रिय होतात. सावधानता: हृदयविकार असलेले रुग्ण, उच्च रक्तदाब, अल्सर आणि हर्नियाच्या रुग्णांनी हे आसन करू नये. विशेष: हे आसन कठीण आसनांपैकी एक आहे, त्यामुळे हे आसन करत असताना घाई अजिबात करू नये.
आता आपण पाहूया पश्चिमोत्तासन. आता आपण पाहूया मर्कटासन. सर्वप्रथम सरळ झोपून दोन्ही हात खांद्यांच्या सरळ रेषेत लांब करावेत. तळवे आकाशाच्या दिशेने उघडे असावेत. मग दोन्ही पाय गुडघ्यामध्ये वाकवून दोन्ही गुडघ्यामध्ये वाकवून सरळ ठेवावेत. नंतर उजवीकडे वळवेत. उजव्या गुडघ्याने जमिनीला स्पर्श करावा. डावा गुडघा उजव्या गुडघ्यावर असला पाहिजे. तसेच डाव्या पायाची टाच उजव्या पायाच्या टाचेला स्पर्श करणारी असावी. मान डावीकडे वळवावी. अशाच प्रकारे डाव्या बाजूने देखील हे आसन करावे. या आसनामुळे कंबरदुखी, सर्वायकल, स्पॉन्डिलायटिस, स्लिप डिस्क आणि सायटिकामध्ये हे आसन विशेष गुणकारी आहे. पोटदुखी, उलटी, मलावरोध, गॅस यासारख्या समस्या दूर करून पोट हलके करते. नितंब आणि सांधेदुखीमध्ये हे आसन विशेष लाभदायी आहे. पाठीच्या कण्याच्या सर्व विकृती हे आसन दूर करते. तुम्ही थोडा वेळ शवासन देखील करू शकता. आता आपण पाहणार आहोत उष्ट्रासन. आजार बरे करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते. विशेषतः श्वासाचे विकार दूर करण्यामध्ये हे उष्ट्रासन खूपच जास्त लाभदायी आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे तर आपण बघूया. सर्वप्रथम आपण सर्वप्रथम आपण वज्रासनाच्या स्थितीमध्ये बसावे. पायाच्या टाचा उभ्या करून दोन्ही हात त्यावर ठेवावेत.
हात अशा प्रकारे ठेवावा की बोटे आतल्या दिशेने आणि अंगठा बाहेरच्या दिशेने राहील. श्वास आत घेऊन डोके आणि मान मागे वळवीत कंबर वर उचलण्याचा प्रयत्न करावा. आता हात श्वास सोडित टाचांवर बसावे. अशा प्रकारे तीन ते चार वेळा करावे. लाभ. हे आसन श्वसन संस्थेसाठी अतिशय लाभदायक आहे. फुफ्फुसांच्या हालचाली व्यवस्थित करते, त्यामुळे दम्याच्या रोग्यांना फायदा होतो. स्पॉन्डिलायटिस आणि सायटिकासारखे मणक्याचे आजार दूर करतात. थायरॉइडसाठी देखील हे आसन लाभदायी आहे. आता आपण पाहूया त्रिकोणासन. दोन्ही पायांमध्ये जवळपास दीड फुटाचे अंतर ठेवून उभे राहावे. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत मागच्या बाजूला उघडलेले असावेत. श्वास आत घेत डावा हात समोरून घेत डाव्या पायाच्या जवळ जमिनीवर टेकवावा. डावा हात डावा हात डाव्या पायावर. हे पहा, अशा प्रकारे जेवढा तुमचा हात जमेल तेवढाच तुम्हाला वरती न्यायचा आहे. त्रिकोणासन. दुसरा हात आपल्याला सरळ वरती ठेवायचा आहे. तर हेच आपल्याला दुसऱ्या भागाने देखील करायचं आहे. तर दुसऱ्या साईडने देखील असं करू शकता तुम्ही.